नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसानचा हप्ता हा 18 जानेवारीला खरंच आपल्या खात्यावर जमा होणार का, या संदर्भात आपण एक छोटंसं अपडेट पाहणार आहोत. तरी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओने आपल्याला समजून जाईल की 18 जानेवारीला PM किसानचा हप्ता नक्कीच आपल्या खात्यावर जमा होईल का. तर शेतकरी बांधवांनो, तर चला पाहूया आजचं हे PM किसानबद्दल एक छोटंसं अपडेट. तर शेतकरी बांधवांनो, PM किसानचा हप्ता हा 18 जानेवारीला आपल्या खात्यावर जमा होणार नाही, कारण याची तारीख अजून फिक्स झालेली नाही. तर शेतकरी बांधवांनो, 18 जानेवारी हा जी तारीख आहे ही खोटी आहे. तर या हप्त्याची तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही. तर शेतकरी बांधवांनो, ह्या हप्त्याची तारीख जेव्हाही डिक्लेअर होईल तेव्हा आपल्या अपडेट नक्कीच मिळून जाईल. तर शेतकरी बांधवांनो, असेच आपल्या शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन एक अपडेटसह. धन्यवाद.